मित्रांनो, आमच्या शेतामध्ये लागलेले आहेत पपई झाडाला पपया आणि एवढ्या एका झाडाला एवढ्या पपया यायला लागलेत की घरचे खाऊन खाऊन अक्षरशः कोण इकडे येणं झाले. आणि पपया खाण्यासाठी शरीरासाठी चांगले असतात, परंतु काय काय जणांना हे अजिबात खायला आवडत नाही. तर मी सध्या अरे हे पपया पाडत आहे, पण ही पपया पिकल्यामुळे आता काय इथून पडणच झाले. अरे बाप, ही पपई तिथंच तुटली. पपई तर काय घेता आली नाही, परंतु मी ह्या दोन तर पाडलेले आहेत, कारण त्याचं झाड खूपच उंच गेले. हे दुसरी एक पाडतो. एवढ्या पपया लागणं सोपं काम. हे आता कच्च्या जर नाहीत पाडल्या तर ते पिकून मग खराब होतात. तसंच इकडच्या साईडला एक झाड आहे, तीन झाड आहेत, ह्याला पण खूपच पपया आलेले आहेत. तर अशा प्रकारे जवळपास एक दोन तीन चार पाच एकदम पिकलेल्या पाच पपया घेतलेल्या आहेत. एक पपई तिथेच तुटून पडली. तर हे मस्त घरी जाऊन खायच्यात. तर तुम्ही पण कधी आधीमध्ये शेतामध्ये अशा पपया लावत जावा, कारण हे किती पण खा हे संपतच नाही. आता हे पडलेले हे पण एकदम चांगलीच पपई होती, परंतु मला ते पाईपामुळे अजिबात काढता आली नाही. मी असा फोटो ठेवतो थंबनेलसाठी. तर मी ह्याचे बी वगैरे काढून खाईल. तर तुम्हाला मार्केटमध्ये ह्याचे वगैरे एक दोन बी मिळतील, तर तुम्ही आणून जर लावले आणि हे जर झाड मोठे झालं तर एवढ्या पपया कंटिन्यू येत राहतात की परत खायची सुद्धा पंचायत होते. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण फ्रूट्स वगैरे खात जावा. Thank you, bye bye..